ए हो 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 हो. ए इकडे या. हे बघा, मांडव असा घालायची काय ऑर्डर आपल्याला झाली पाहिजे. होय, लागा तयारीला लागा. इकडे या. गेले 10 वर्ष झाले हो धंदा करतोय मी.
मी काय केलं मग?
नाही सांगितलं र.
ए झाला मांडव घालून, चला.
इथं काय करताय?
अहो काय करताय म्हणजे, उद्या लग्न आहे म्हणून मांडव घातलाय.
हाय, आमच्यात लग्न नाही, पलीकडे लग्न आहे आणि त्यांची ना आमची बांध नाही ती.
अहो तुमच्यात लग्न करा की त्यांचं.
काय चालणार नाही, 2 मिनिटात मांडव काढा.
ए चला रे तिकडे बांधूया मांडव. हॅलो,
आता राहू दे, दुसऱ्या मांडवाला सांगितलं आम्ही मांडव घालाय.
ए थांब.
थांब थांब, तुला जादू बघायची का?
हा दाखवा की.
बघ, तुला जादू दावतो, पण जादू खरी ठरली तर मला 50 रुपये द्यायचं.
आणि जादू खोटी झाली तर मला किती रुपये देणार?
500 रुपये देतो.
बरोबर, करा जादू.
हा, तुझी या खिशात विवोचा फोन आहे आणि या खिशात 200 रुपये आहेत.
गंडला असा, माझ्या या खिशात आयफोन आणि या खिशात 5000 रुपये आहे ती. द्या माझं 500 रुपये.
हा, चल मोबाईल दे, पैसे दे, निघ निघ.
आईला मी पण उद्यापासून न्यूज धंदा चालू करतो, लय मार्जिन आहे यात. ओ दादा, तुम्हाला जादू बघायची आहे काय?
हा दाखव की.
पण जादू खरी ठरली तर मला 50 रुपये द्यायचं.
आणि खोटी ठरली तर?
मी तुम्हाला 1000 रुपये देणार.
हा दाखव दाखव बरं.
तुमच्या ह्या खिशात ओप्पोचा फोन आहे आणि तुमच्या ह्या खिशात 500 रुपये आहे ती.
चूक, माझ्या या खिशात 1500 रुपये आहे ती आणि या खिशात रेडमीचा फोन आहे.
<laughs> दे इकडे, तुला माहित आहे का मी कोण आहे?
चल काढ कपडे.
ए बाबा, मन्यानं साखरपुडा ठरवलाय.
काय रे? काय सांगतोय?
होय.
आईला अजून माझं लगीन ठरलेलं, ते साखरपुडा कसं काय ठरला?
अरे भावा, मला का मारतोयस तू?
अजून माझं लगीन ठरलेलं नाही, त्याचं कसं काय ठरलं? चल बघूया. चल चल.
अरे त्या मन्यानं साखरपुडा ठरवलाय.
काय सांगताय, इथं आमचं ठरवून झालं आणि त्यानं कसं ठरवलंय?
काय माहित.
हा म्हण्या, साखरपुडा ठरवलायस मी.
वय, उद्या सकाळी या दोघ जण. चला.
ठीक आहे, तुम्ही ठरवलेला ही साखर आणि हे पुडा.
साखरपुडा. अरे साहेबांचा
नेमका पत्ता कडवा आहे.
साहेब आमचा बडवा आहे. सॉरी सॉरी साहेब, सॉरी.
हा.
साहेब, जीव गेला तर चालेल, पण आम्ही तुमची साथ कधी सोडणार नाही.
अरे मोबाईल पाडला साल्या.
सॉरी सॉरी साहेब, तेवढं 500 रुपये लागत होतं, गाडीत त्याला टाकत होत.
हा. 500?
हा, हे पक्षाचं काम आहे बरं का, आपलं वैयक्तिक काय नाही.
500च आहेत का बघ, मोजून घे.
ओके ओके साहेब, ओके.
अरे साहेबांचा
विजय असो.
अरे साहेबांचा,
जेवणा जुनी चांगला दिसला लांडगा.
साहेब आमचा हा वाघ आहे, वाघ वाघ. अरे साहेबांचा साहेब, जीव गेला तर चालेल, पण आम्ही तुमची साथ कधी सोडणार नाही.
विजय असो. साहेब, तेवढं हजार लागणार होतं, पक्षाचं काम आहे बरं का, आपलं काय नाही. साहेबांचा.
ए, माझं कार्यकर्ता आहे ती.
ए माझा ती.
छान पाडेन.
ती कुठे गेली ती?
अरे खंडात खंड, एशिया खंड.
साहेबाचा आमचा लय मोठा बंड. अरे साहेबांचा, अरे साहेबांचा.
विजय असो. विजय.
दूध.
ए, नको तुझं दूध.
का?
दूध तुझं पंचाट आहे.
इकडे ये.
काय हो, काय झालं?
काय झालं? तू कोणाच्यातलं दूध पितोयस? मन्या दूधवाल्याच्यातलं. सलमान खान, शाहरुख खान, अक्षय कुमार यांची बॉडी कुणाच्या दुधामुळे झाल्या? आमच्या म्हशीच्या दुधामुळे.
बर बर, द्या दूध.
आणि इकडे ये.
काय हो?
एक महिन्याचं बिल थकीत आहे, वस्ती येऊन तेवढं पैसे दे.
देतो देतो.
ती नो मामा, एक विचारायचं होतं.
विचारा.
दुधात तुम्ही जरासं काय पाणी टाकता काय?
कोणाचं दूध पितोयस तू? मन्या दूधवाल्याच्यातलं. 1 वाजता बिल द्यायला ये रानात.
हा, बर बर.
ए पप्पाला सांग दुधाचं बिल थकीत आहे म्हणून. 1 वाजता वस्तू ये दुधाचं बिल घेऊन.
बरोबर येतो.
आज पाहिजे बघ.
हा.
हो, दुधाचं बिल द्यायला आलोय.
ओ, दुधाचं बिल द्यायला आलोय.
थांबा जरा, दुधात पाणी ओतायला लागली. सलमान खानला पण पाण्याचं दूध लय आवडतंय. आबा आबा,
काय रे म्हण्या?
पप्पानी पाहिली बरं शेंगा मागितल्या त्या.
बर बर. होय ग, पाणी बर शेंगा बरी यात भरायला लागल्या.
हा.
पैशाच काय झालं?
नाहीत पैसे. पप्पा म्हटलं ती.
काय म्हणलं पप्पा?
पप्पा म्हटलं ती माझं मी पैसे देतो. यो माणूस लय व्यवहाराला नालाय काय.
आणि काय म्हणलं तुझं पप्पा?
पैसे घेतो ती घेतो, हॉटेलला जेवण पण मागतो.
हा,
हॉटेलला जेवण मागतो ती मागतो, 15 रोट्या खातो.
तुझ्या आणि तुझ्या त्या पप्पाच्या तर.
आज जा एक गोष्ट सांगा की.
सांगतो सांगतो.
हा.
<coughs> तर ही गोष्ट आहे मन्या नावाच्या लाकूड तोड्याची. तो काय करायचा, रोज जंगलात जायचा आणि छोटी छोटी झाडं तोडून त्याची लाकडं करून गोळा करायचा आणि बाजारात नेऊन विकायचा आणि त्याच्यावर घर चालवायचा. <coughs> पण एक दिवशी काय झालं, मन्या लाकूड तोड्या असाच जंगलात गेला आणि त्यानं ठरवलं की आज बारकी झाडं तोडायचीच नाहीत, एकच मोठं झाड तोडायचं.
मग काय झालं?
तो झाड तोडायला लागला आणि झाड तोडत असताना मागनं कोणतरी आल्यासारखं वाटायला लागलं त्याला. माग बघतोय तर बाय आलेली तिथं एक.
कोण आहेस तू? काय पाहिजे तुला?
ती काय म्हणलेली ती ऐकून मन्या लाकूड तोड्या तिथंच बेशुद्ध झाला.
काय म्हणली मग ती भूतनी?
काय म्हणली ऐक.
कोण आहेस तू? काय पाहिजे तुला?
धरू का तुला धरू?
थांबा. अंजुरा गुंजुरा करतो तुला कायाचा गोरा.
बाबा की जय.
बोल मधल्या, तुझी काय समस्या आहे?
बाबा माझं लग्न होईना बाबा, काहीतरी उपाय करा.
लग्न करायचं असलं तर मग ऐक, तुला कडक तपश्चर्या केली पाहिजे. अशी तपश्चर्या की मी जोपर्यंत तुला बोलवायत नाही तोपर्यंत तपश्चर्या थांबवायची नाही. तू ज्या दिवशी मी तुला बोलवाईन त्याच दिवशी तुझं लग्न झालं म्हणून समज.
बरोबर बाबा, आजच तपश्चर्याला सुरुवात करतो. बाबाने सांगितलंय तसं तपश्चर्या करतो म्हणजे लवकर लग्न होतंय. अजून कसं काय आलं नाही बाबा? इटली इटली वर्ष होईत आलं, अजून आलं नाही बाबा. इटली इटली.
अजून कसं आला नाही बाबा? इटली इटली.
हॅलो
हॅलो,
तुम्ही काल स्थळ बघायला आलेला त्या पोरगीचा बाप बोलतोय.
हा बोला की.
पोरगीला पोरग पसंत आहे, पण तुम्ही म्हणलेला ती पुण्यात गाडी, फ्लॅट, बंगला हाय, ती सगळं ते खरं आहे का?
मग काय विषय आहे का?
बर बर बर, चालतंय. मग आत्ता कुठे जावंय बापू तुम्ही?
आत्ता बघा गेटवे ऑफ इंडिया ताज हॉटेलमधनं मिनरल वॉटरनं चोळा भरतोय आणि माझा मित्र ताज हॉटेलमध्ये टॉयलेटला बसलाय.
तुम्ही कुठं आहे म्हटलं मग आता?
अरे तुझ्या हॉटेलच्या माग आहे मी.
आलाय मी, या.
तुझ्या तर आता.
सरळ काम कर की, हॉर्न मोडला का नाही तो?
हॅलो.
हॅलो, चंदू मिस्त्री बोलतोय.
अहो, इथं जीप गाडीचं टायर निघून पडलंय, लवकर या.
आलो आलोच. तुमच्याच गाडीत चाक निघाले काय?
वय वय.
कुठं आहे गाडी?
तिथं आहे, चला.
चला.
करा दुरुस्त.
पण गाडी कुठं आहे?
हे काय आहे? ती नव, किती खर्च येईल?